नमस्कार मित्रांनो, Stockfinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक सजेस्ट करणार आहे, ज्या स्टॉक्समध्ये एक अपसाईड मोमेंटम आहे किंवा अपसाईड आपल्याला ब्रेकआउट जो आहे तो बघायला मिळतोय आणि त्या स्टॉक्समध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला चांगल्यापैकी रिटर्न्स जे आहेत ते बघायला मिळतील किंवा चांगल्यापैकी टार्गेट्स जे आहेत ते आपल्याला त्या स्टॉक्समध्ये बघायला मिळू शकतात. तर त्यापैकी पहिला स्टॉक जो आहे, हे बघा, त्यापैकी पहिला स्टॉक जो आहे तो आहे तुमचा अपोलो पाईप्स. तर या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक्झॅक्टली इथे याने साधारण जून 2023 पासून तर कन्सॉलिडेशन केलं होतं फेब्रुवारीपर्यंत आणि ह्या कन्सॉलिडेशनचं ब्रेकआउट जे आहे ते आपल्याला एक्झॅक्टली इथे जे आहे बघायला मिळतंय. दुसरी गोष्ट की याच्या व्हॉल्यूममध्ये पण आपल्याला खूप मोठा स्पाईक बघायला मिळतोय आणि जर तुम्ही याचा डेली बेसिसवर जरी तुम्ही याचा चार्ट पाहिलात तर डेली बेसिसवर सुद्धा तुम्हाला याच्या, हे बघा, इथे व्हॉल्यूम आणि कॅन्डल, हे बघा एवढी मोठी कॅन्डल बनली आहे, प्लस तुम्हाला व्हॉल्यूमचा स्पाईक बघा केवढा मोठा स्पाईक आलाय. आणि हा स्पाईक काय तुमच्या माझ्यासारख्या 100, 200, 500 क्वांटिटीवाल्यांकडून येत नसतो. हा स्पाईक जो असतो हा मोठमोठे जे इन्व्हेस्टर्स असतात त्यांच्या इन्व्हेस्टमेंटमुळे हा एवढा मोठा स्पाईक जो आहे व्हॉल्यूममध्ये तो आपल्याला बघायला मिळत असतोय. तर या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं, जर याचे जर टार्गेट्स तुम्ही याचे जर तुम्ही एंट्री लेवल्स पाहिलं तर साधारण 780 पासून 790 पर्यंतच्या रेंजमध्ये तुम्ही यामध्ये ह्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही प्लॅन करू शकताय. आणि जो याचा टार्गेट असेल तो साधारण 950च्या जवळपास तुम्हाला टार्गेट दिसतोय. साधारण तुम्हाला या स्टॉक्समध्ये 20% पर्यंतचे रिटर्न्स जे आहेत ते आपल्याला एक्सपेक्टेड आहेत. सो याच्यामध्ये कुठलं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाही आहे, बट तुम्ही जर इथे पाहिलं तर हे बघा, याची प्रॉपर तुम्हाला एक इथे रेंज जी आहे 2 ते 3 महिन्याची रेंज बनली आहे आणि या रेंजचं ब्रेकआउट जे आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळतंय. होऊ शकतंय की हा थोडा वर जाईल, परत इथे रिटेस्टला येईल आणि मग वरच्या डायरेक्शनला किंवा हे आपलं टार्गेट जे आहे ते अचीव करेल. सो त्याप्रमाणे तुम्हाला तुमचं फायनान्शियल जे आहे ते मॅनेज करून तुम्हाला इथे ट्रेड करायचं आहे. सपोज तुम्ही इथे 50% क्वांटिटी ॲड केली, थोडा वर गेला, परत एकदा बॉटमला आला, परत तुम्ही इथे 50% क्वांटिटी ॲड केली. अशा पद्धतीने जर तुम्ही इथे ट्रेड केलात किंवा जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला इथे चांगल्या पद्धतीने रिटर्न्स जे आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळू शकतात किंवा ते आपण इथे एक्सपेक्ट करू शकतो. पुढचा स्टॉक आहे पुढचा स्टॉक जर तुम्ही पाहिलात तर पुढचा स्टॉक तुम्हाला SMS pharma म्हणून आहे, फार्मास्युटिकल्स. तर ह्या स्टॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला सेम गोष्ट बघायला मिळते. हे बघा, याचा हा एक आधीचा रेजिस्टन्स होता, त्यानंतर इथून परत याने इथे एकदा रेजिस्टन्स घेतला, दुसऱ्यांदा त्याने इथे एक रेजिस्टन्स घेतला आणि चौथ्यांदा त्याने इथे एक रेजिस्टन्स घेतला. साधारण 1, 2, 3, 4, 4 ठिकाणी रेजिस्टन्स घेतल्यामुळे आणि इथून आता एक्झॅक्टली तुम्हाला इथे या रेजिस्टन्सचं ब्रेकआउट जे आहे हे पाचव्यांदा झालेलं बघायला मिळते. त्यामुळे हा रेजिस्टन्स जो आहे, कुठलाही रेजिस्टन्स जर मल्टिपल टाइम हिट होत असेल तर तो रेजिस्टन्स तुम्हाला वीक होताना दिसतो. म्हणजे दिवसेंदिवस तो रेजिस्टन्स जो आहे तो हळूहळू वीक होत जातो आणि ते ब्रेकआउट जे आहे ते सस्टेनेबल होत जाते. तर इथून आता ऑलमोस्ट यांनी तुम्हाला या लेवलचं ब्रेकआउट जे आहे ते आपल्याला बघायला मिळालंय. 146ला तुम्हाला हा आत्ता करंट ट्रेड करताना दिसतोय. जर सपोज हा थोडा वर गेला किंवा वर जाऊन जर खाली परत तुम्हाला 140च्या आसपास किंवा या लेवलच्या आसपास जर हा रिटेस्ट करायला आला तर तुम्ही यामध्ये परत इथे आत्ता एक थोडीशी क्वांटिटी ॲड करू शकताय. खाली रिटेस्टला आल्यानंतर अजून थोडी क्वांटिटी ॲड करू शकताय आणि जो पहिला टार्गेट असेल तो साधारण 159 रुपयापर्यंतचा टार्गेट असेल. आणि जर थोडासा तुम्ही पेशंटली होल्ड करू शकत असाल तर साधारण तुम्हाला 196, 197 किंवा 200 रुपयापर्यंतचा टार्गेट जो आहे तो या स्टॉक्समध्ये तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये बघायला मिळू शकतोय. कारण स्विंग ट्रेडिंगमध्ये कसं असतंय की तुम्हाला काही दिवस होल्ड करावा लागू शकते, म्हणजे एका आठवडा किंवा एक महिना सुद्धा तुम्हाला स्टॉक्स होल्ड करावा लागू शकतोय. पण साधारणपणे जर तुम्ही इथून पाहिलं म्हणजे साधारणपणे जर तुम्ही इथून पाहिलं तर साधारण 34-35% तुम्हाला या ठिकाणी रिटर्न्स जे आहेत ते आपण एक्सपेक्टेड करू शकतो. आणि जर तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये याला जर तुमचा छोटा टार्गेट असेल म्हणजे 10-12% पर्यंतचा जरी तुम्ही टार्गेट ठेवला तरी तुम्हाला साधारण इथे 8.5% पर्यंतचे रिटर्न जे आहे ते 160 रुपयापर्यंत तुम्हाला या स्टॉक्समध्ये बघायला मिळू शकत आहेत. पुढचा स्टॉक आहे बिर्ला कॉर्पोरेशन लिमिटेड. तर ह्या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या स्टॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मल्टिपल टाइम्स आहे बघा, 1, 2, 3, त्यानंतर हा चौथ्यांदा इथे हा रेजिस्टन्स जो आहे तो हिट करताना आपल्याला दिसतोय. तर जवळजवळ पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा ज्या ठिकाणी तुम्हाला हा मल्टिपल टाइम्स रेजिस्टन्स हिट झालाय आणि चौथ्यांदा याने इथे सक्सेसफुली ब्रेकआउट दिले. जसं मी मागच्या स्टॉकसाठी तुम्हाला म्हटलं की जर तुम्हाला थोडासा याच्यात रिटेस्टसाठी तुम्ही वाट बघू शकताय, याला थोडा वर गेल्यानंतर हा जर जवळपास 1700च्या आसपास परत जर एकदा रिटेस्टला आला त्यानंतर मग तुम्हाला यामध्ये तुम्ही पोझिशन बनवू शकता किंवा आता थोडी क्वांटिटी ॲड करा, थोडं रिटेस्ट करायला येईल त्यावेळेला परत एकदा थोडी क्वांटिटी ॲड करा. म्हणजे काय असतं की तुमची कॅपिटल जी आहे ती तुमची एकाच वेळेला पूर्ण कॅपिटल डिप्लॉय होत नाही, छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्ही किंवा छोट्या छोट्या अमाऊंटमध्ये तुम्ही क्वांटिटी डिप्लॉय करतात आणि तुम्हाला सडन म्हणजे खाली जरी आला रिटेस्टला, समजा तुम्ही इथे या ठिकाणी जर 100% तुम्ही इथे तुमची पोझिशन क्वांटिटी जी आहे ती ॲड केली आणि हा थोडा वर गेला आणि एकदम हा खाली रिटेस्ट करायला आला, सपोज त्याने ही लेवल रिटेस्ट करायला आला किंवा हा ब्रेकआउट जर समजा फेल झाला तर मग तुम्हाला मोठं नुकसान होत नाही. त्यामुळे काय होतं की इथे थोडी क्वांटिटी ॲड करा, वर जाऊन परत खाली एकदा रिटेस्टला येईल तेव्हा थोडी क्वांटिटी ॲड करा. जर समजा लॉसमध्ये आला तर तुम्हाला ह्या ठिकाणी जरी आला तर तुमची ही क्वांटिटी ॲव्हरेज असेल, त्यामुळे तुमची 100% क्वांटिटी यामध्ये डिप्लॉय झालेली नसल्यामुळे तुमचा लॉस जो आहे तो सुद्धा लिमिटेड आणि कमी प्रमाणात होतो. पण मोस्टली काय होतं की ह्या प्रकारचे जे असले जे ब्रेकआउट असतात, म्हणजे जे मल्टिपल टाइम्स हिट झालेले असतात, हे जे ब्रेकआउट असतात हे सस्टेन करतात आणि सस्टेन केल्यानंतर मग या स्टॉक्समध्ये तुम्हाला एक अशा स्टॉक्समध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं ब्रेकआउट बघायला मिळते. कारण इथे तुम्ही व्हॉल्यूमचे स्पाइक जर पाहिले तर हे बघा, डे बाय डे तुमच्या व्हॉल्यूमच्या कॅन्डल ज्या आहेत त्या इन्क्रीज होताना आपल्याला इथे दिसतात. तर ह्या स्टॉक्समध्ये तुम्ही तुमचा टार्गेट जो आहे तो साधारण 50% टार्गेट जो आहे तो ॲक्च्युअल टेक्निकल पॅटर्नप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. पण तुम्ही तुमच्या फायनान्सप्रमाणे तुमचा जो टार्गेट आहे तो तुम्ही यामध्ये ठेवू शकता. जर तुम्ही होल्ड करू शकत असाल तर होल्ड करा, नसेल तर तुम्ही 10-15% 20% पर्यंतचे टार्गेट घेऊन सुद्धा तुम्ही यामध्ये प्रॉफिट बुकिंग जी आहे ती करू शकताय. आता पुढचा स्टॉक जो आहे तो आहे तुमचा अपोलो हॉस्पिटल. आता सेम स्टॉक्स मी तुम्हाला FNO साठी पण सजेस्ट केला. जर तुम्ही माझा FNOचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन बघा, त्यामध्ये मी FNOचे स्टॉक्स जे आहेत ते सजेस्ट केलेत की कुठले स्टॉक आत्ता अशा ब्रेकआउट लेवलला आले आहेत, आणि त्या स्टॉक्समध्ये तुम्ही FNO म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारची रिटर्न जे आहेत ते बघायला मिळू शकतात. तर अपोलो हॉस्पिटलचा एक स्टॉक असा आहे की ज्यामध्ये हा ब्रेकआउट लेवलला आलाय आणि इथून जर याने ब्रेकआउट दिला तर साधारण तुम्हाला 6 ते 6.5% रिटर्न जे आहेत ते तुम्हाला एक शॉर्ट टर्ममध्ये या स्टॉक्समध्ये बघायला मिळू शकतात. तर हे होते 4 स्टॉक्स की ज्या स्टॉक्समध्ये तुम्हाला स्विंग ट्रेडिंगसाठी म्हणजे मला वाटले की ह्या स्टॉक्समध्ये चांगलं पोटेन्शियल आहे किंवा हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला चांगले रिटर्न्स जे आहेत ते बघायला मिळू शकतात किंवा या स्टॉक्समध्ये आपल्याला चांगले रिटर्न्स देऊ शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. कारण माझा मोटिव्ह जो आहे तो आहे की तुम्ही फक्त बँक निफ्टी, निफ्टी किंवा FNOवर डिपेंड न राहता स्विंग ट्रेडिंगमध्येही चांगल्या प्रकारचा पैसा बनवू शकतो. आणि मी याचं उदाहरण माझे जे मागचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये दिलं आहे की मी कशा प्रकारे 20%, 15% किंवा काही स्टॉकमध्ये 22-24% पर्यंतचे सुद्धा रिटर्न्स जे आहेत ते एकेका महिन्याच्या आत स्टॉक्सने मला दिलेले आहेत. आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे हॅसल फ्री ट्रेडिंग करू शकता की तुम्हाला असं हेडॅक नाही आहे की बाबा 24 तुम्हाला सकाळी 9:15 वाजल्यापासून मार्केटसमोर बसणं आहे, तुम्हाला ट्रेडिंगच करणं आहे. त्यामुळे तुम्ही छोट्या कॅपिटलमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे स्विंग ट्रेडिंगमध्ये रिटर्न जनरेट करू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे काही डाऊट्स असतील, कमेंट्स असतील तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.